जर मराठा समाजाला आंदोलन करण्यासाठी मुंबईमध्ये परवानगी या सरकारने दिली तर मात्र आम्हाला ओबीसी नाही अशा प्रकारची परवानगी या सरकारला द्यावीच लागेल. कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का जो आहे तो आम्ही लावू देणार नाही. सरकारनं लावू नये, तेवढी हिंमत सरकारने करू नये. आणि जर तशा प्रकारचं ह्या मराठा समाजाचं आंदोलन दचका घेऊन दडपण घेऊन जर काय सरकार निर्णय केला तर मग मात्र 24च्या निवडणुकीमध्ये सरकारला जो आहे घरचा आहेर जो आहे घरचा रस्ता दाखवल्याशिवाय हा ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही. सरकार म्हणतंय की जे आता क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे, क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून तेही आरक्षण जे आहे मिळवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. म्हणजे जे काही सुप्रीम कोर्टात जे आरक्षण गेलेलं आहे ते परत मिळवण्याचं जे आहे तो शब्द शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी शिवरायांची शपथ घेऊन त्या ठिकाणी मराठा समाज दिलेला आहे. परंतु त्या शपथेला मराठा समाजानं वाटाण्याचे अक्षर लावले आहे, कारण त्यांची मागणी ठामच आहे की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत कुणबी दाखले देऊन सरसकट मराठा समाजाला या ओबीसी मध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावं, हीच एक मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. ते जे प्रिव्हेंटिव्ह पिटिशन आहे, बाकी सगळे त्यांची शपथ आहे, सरकारचे बाकीचे प्रयत्न आहेत, याला ते मुळीच मान्यता दिलेली आम्हाला दिसत नाही. आता हे जे आंदोलन जे आहे 20 तारखेपासून, हे जसं इतर जिल्ह्यामध्ये तसं मुंबईमध्ये सुद्धा ह्या ओबीसीचं आंदोलन सुरू होणार आहे. जर मराठा समाजाला आंदोलन करण्यासाठी मुंबईमध्ये परवानगी या सरकारने दिली तर मात्र आम्हाला ओबीसी नाही अशा प्रकारची परवानगी या सरकारला द्यावीच लागेल. कारण मराठाला परवानगी द्यायची आणि ओबीसीला असं होणार नाहीये. मराठा समाज या ठिकाणी या आंदोलनासाठी 10 लाख गाड्या घेऊन येणार आहे असं जाहीरपणे माध्यमांमध्ये सांगितलं गेलेलं आहे. वास्तविकता 10 लाख गाड्या ज्या आहेत, एवढा श्रीमंत जो आहे तो ओबीसी समाज नाही आहे. आमच्याकडे 10 लाख वगैरे गाड्या असं काही नाही, तेवढी श्रीमंती आम्हाला अजून यायची आहे. 10 लाख गाड्यांचं निदान पेट्रोल डिझेल म्हणलं तर ते 100 कोटीच्या आसपास जात आहे. पण इतक्या कोट्यावधींचा खर्च करणे इतकी श्रीमंती जी आहे ती आमच्या ओबीसी मध्ये आलेली नाहीये काय. आणि म्हणून आमच्याकडे जे काय वाहन साधन आहे ते आमचं बेलदार समाज आहे, आमच्याकडे गाढव आहे, त्या गाढवापासून गाढव घेऊन आमचे बेलदार मंडळी या ठिकाणी येऊ शकतील. शेतकरी आहेत आमचे बैलगाड्या घेऊन येऊ शकतील. आमच्याकडे वाहन काही पायी दिंड्या करून सुद्धा आमचे ओबीसी मंडळी जे आहेत ते मुंबईकडे येऊ शकतील. आणि त्यामुळं आमच्या ज्या मागण्या आहेत, हे आंदोलनाच्या आमच्या मागण्या काय आहेत आमच्या, की एक कुठल्याही परिस्थितीत जे काय कुणबी दाखले दिलेले आहेत, कुणबी दाखले जे आहेत ते रद्द करण्यात यावेत. कुणबी म्हणून मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये ही आमची मागणी आहे. एकही दाखला आम्हाला मान्य नाही. शिंदे समितीने जे काय त्यांनी ज्या नोंदी केलेल्या आहेत त्या सगळ्या चुकीच्या आहेत, बोगस आहेत, सगळ्या खाडाखोड केलेल्या आहेत.
आणि दमदाट्या करून, अधिकाऱ्यांना दमदाट्या करून त्या सगळ्या नोंदी केलेल्या आहेत. त्यामुळे त्याची चौकशी सुद्धा केली गेली पाहिजे अशी सुद्धा मागणी आमची आहे. आणि एकदाचा हा विषय संपलेला विषय आहे आणि कोर्टाच्या आदेशानुसार संपलेला विषय आहे, तो तुम्ही पुन्हा सुरू करणार असाल तर आम्हाला त्या संपूर्ण प्रक्रियेला जे आहे आम्हाला कोर्टात आव्हान दिल्याशिवाय आम्हाला दुसरा मार्ग आमच्याकडे नाही. आमच्या आंदोलनाची मागणी ती सुद्धा आहे की शिंदे समिती बरखास्त करा, तिला स्थगिती द्या. मागासवर्गीय आयोग जो आहे तो या ठिकाणी हायजॅक केलेला आहे. त्या ठिकाणी ओबीसीचे अध्यक्ष होते, त्यांना काढण्यात आले त्यांना. त्याचप्रमाणे ओबीसीचे सदस्य होते त्या मागासवर्गीय आयोगावरती, त्यांनाही हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यामुळं हा सगळा प्रकार जो आहे हा भयानक प्रकार आहे. यापूर्वी असं महाराष्ट्रात कधी घडलं नाही की एखादा आयोगच हायजॅक करायचा. आमचंही दडपण असलं पाहिजे की फक्त मराठाचं दडपण नाही पण ओबीसीचं सुद्धा दडपण असलं पाहिजे, कारण ओबीसी संख्या 60% आहे आणि त्यामुळे ओबीसीला दुखवण्याची जे आहे, हे जे आहे ते सरकार घेणार नाही. कारण 60% ओबीसी जर विरोधात गेला तर कुठलं सरकार जे आहे या ठिकाणी सत्तेवर येऊ शकत नाही. जर सत्ता यांना परत मिळवायची असेल तर ओबीसीना विश्वासात घेऊन ओबीसीना जे काय पाहिजे, ओबीसीच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या त्यांना मान्य कराव्याच लागतील. कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का जो आहे तो आम्ही लावू देणार नाही. सरकार जो लावू नये तेवढी हिंमत सरकारने करू नये. आणि जर तशा प्रकारचं ह्या मराठा समाजाचं आंदोलन दचका घेऊन दडपण घेऊन जर काय सरकार निर्णय केला तर मग मात्र 24च्या निवडणुकीमध्ये सरकारला जो आहे घरचा आहेर जो आहे घरचा रस्ता दाखवल्याशिवाय हा ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही. जर ओबीसीवरील अन्यायाची ही मालिका अशीच सुरू राहिली आणि जर मराठा समाजाच्या दडपणाखाली येऊन सरकारनं असं काय पाऊल उचललं की ओबीसी आरक्षणामध्ये त्यांना घुसवलं तर मात्र ओबीसींना अशा प्रकारे राजकीय पर्याय उभा केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. आणि त्यावेळी मात्र महाराष्ट्रात सगळे ओबीसी समाजाचे नेते जे आहेत ते छोटे छोटे समाज नेते आहेत सगळे एकत्र करून आम्ही महाराष्ट्रामध्ये राजकीय पर्याय दिल्याशिवाय राहणार नाही. हे पहा, असं आहे की 20 तारखेपासून जे आंदोलन सुरू होत आहे राज्यामध्ये ते प्रत्येक जिल्हानिहाय तालुकानिहाय हे आंदोलन जे आहे आमचे हजारो कार्यकर्ते जे आहेत ते त्या ठिकाणी उपोषण जे आहे आंदोलन त्या त्या ठिकाणी आंदोलन सुरू करणार आहेत. आणि जोपर्यंत आमचं हे जातीनिहाय जनगणना, आमचा निधी आणि आमचं आरक्षण जे आहे ते 100% शाश्वती जोपर्यंत सरकार मिळत नाहीये तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते आमचं सुरू राहणार आहे.